नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली, आवक आली 2050 क्विंटल, किमान दर आहे 9500, कमाल दर आहे 11,500, सर्वसाधारण दर आहे 10,500 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड, आवक आली 579 क्विंटल, किमान दर आहे 10,185, कमाल दर आहे 11,820, सर्वसाधारण दर आहे 11,260 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लोहा, आवक आलेले 8 क्विंटल, किमान दर आहे 6,500, कमाल दर आहे 10,800, सर्वसाधारण दर आहे 9,700 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई, आवक आलेली 70 क्विंटल, किमान दर आहे 18,000, कमाल दर आहे 23,000, सर्वसाधारण दर आहे 20,500 रुपये.